नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत कन्यापूजन कशा पद्धतीनं करायचं, माझ्या घरी किती कन्या आल्या होत्या याविषयीची माहिती शेअर करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा, पुढे काय काय गंमत जम्मत घडत आहे ती. आणि माझं आधीच्या व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलं होतं की कन्यापूजनासाठी नैवेद्य काय बनवायचा. मी खीर बनवली होती, हरभऱ्याची भाजी बनवली होती आणि साध्या पद्धतीनं पोळ्या बनवल्या होत्या. आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, त्यांच्या स्वागताची तयारी करत आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे नवरात्रमध्ये महाअष्टमीला किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन हे केलं जातं. 10 वर्षाच्या आतील ज्या कन्या मिळतील त्यांना आपण देवी स्वरूप मानून त्यांची पूजा करावी, यथाशक्ती त्यांना दानधर्म करावा. त्या दिवशी आपल्या घरी कोणीही मुलगी किंवा कन्या आलेली नसून ती एक नवदुर्गापैकी एक देवीचं रूप आलेलं आहे असं समजून मी त्यांची पूजा करत असते. आणि याच पद्धतीनं त्यांचा आदर सत्कार, त्यांची औपचारिकता, पाहुणचार हे सर्व मी अशा पद्धतीनेच करत असते. आणि विशेष म्हणजे मला 10 वर्षाच्या आतीलच सर्व कन्या मिळाल्या. जरी नाही मिळाल्या तर तुम्हाला ज्या मिळतील त्या तुम्ही त्यांचे पूजन करू शकता असं मला वाटतं. कन्यापूजनाच्या वेळेला ज्या कन्या येतील त्यांना पहिले आपण बसायला आसन टाकायचं असतं. आसन टाकल्याच्या नंतर त्या आल्यावरती एक एक जणीला औक्षण करून त्यांचे पाय धुवायचे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि परत त्यांना जेवण्यासाठी बसवायचं असतं. म्हणजे आल्याच्या नंतर आधी त्यांचे पाय धुवायचे, ओवाळणी करायची आणि नंतर मग त्यांना जेवायला बसवायचं. जेवायला बसवल्याच्या नंतर त्यांना नावाने कधीही बोलवायचं नसतं आणि त्यांना आपण लक्ष्मी स्वरूप मानूनच त्यांची पूजा करायची, त्यांचं आदरातिथ्य करायचं. जसं काही आपल्या घरी लक्ष्मी आलेली आहे असं समजूनच देवीच्या रूपातच कन्येला पाहायचं असतं. त्या कन्येला आवाज कधीही आपण तिच्या आवाजाने बोलायचं नसतं, म्हणजे मग आपल्याला पूर्ण फळ मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण यथाशक्ती जे काही आपल्याला द्यायचं आहे ते मनोभावे द्यायचं. मग भलेही तुमच्याकडे काही नसू दे, हळदी कुंकू लावा आणि जेवू घाला तेही चालेल. पण एक गोष्ट याच्यामध्ये आहे की आपण जे केलं आहे त्याचा ओहापोह न करता आपण ते गुप्त रूपाने करायचं असतं. म्हणजे मी हे केलं, मी असं केलं, मी हे दान दिलं, हे न सांगता, त्याची वाच्यता न करता आपण ते मनोभावे करायच्या गोष्टी असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कन्यांचं जेवण झाल्याच्यानंतर त्यांचा आशीर्वाद घ्यायला कधीही विसरायचं नसतं. कारण कन्यांचं जेवण झाल्याच्यानंतर त्यांना आपण जे काही आणलेलं आहे ते द्यायचं आणि गोड हसू करत त्यांना सांगायचं की आपल्या अंगावरून आपण जेव्हा त्यांचा नमस्कार घेतो त्यांना पाठीवरून हात फिरवायला सांगायचा, म्हणजे जसं काही लक्ष्मीचा आशीर्वादच आपल्याला मिळालेला आहे असं वाटतं. ज्यावेळेस आपण पूजा करून जेवायला बसवतो त्यावेळेस आवर्जून एक मुलगा असावा, कारण नवदुर्गांसोबत एक भैरवनाथ म्हणून आपण एक मुलाला जेवू घालू शकतो. आवर्जून हे करावं. आणि माझा गुरु होता त्यामुळे मी त्याला जेवायला बसवलं. जसं कन्यापूजन करताना नैवेद्यासाठी काय असावं याचे नियम आहेत, त्याच पद्धतीनं आपण त्यांची ओटी भरताना किंवा त्यांना आपण भेटवस्तू देताना कोणत्या गोष्टी असाव्यात, काय नियम धर्म आहेत तेही महत्त्वाचे असतात. ज्याप्रमाणे आपण जेवणासाठी त्यांना खीर ही आवर्जून असतो, म्हणजे खिरीचा मान खूप महत्त्वाचा. त्याचप्रमाणे आपण त्यांना हळदी कुंकू भेटवस्तू देऊन, म्हणजे भेटवस्तू कोणती तर एखादं खेळणं द्या, लहान असेल तर खेळणं द्यावं, औक्षण करावं. त्यानंतर जर बऱ्यापैकी मोठ्या असतील तर त्यांना केसाच्या पिना, रुमाल या गोष्टी देऊन त्यांचं आदरातिथ्य करावं. त्यानंतर तुम्ही मेहंदीचे कोन देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता, त्यांच्या हातामध्ये बांगड्या घालू शकता. असं शृंगार सामग्रीचं खूप महत्त्व आहे. जेवढं कराल तेवढं कमी असतं. त्यामुळे ज्या पद्धतीनं मनोभावे जेवढं करताल तेवढं खूप उत्तम, कारण देवीला आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो. अजून एक माझी छोटी कन्या आलेली आहे. खूप मला आनंद झाला, कारण या सर्व मला ऐन वेळेला मिळालेले आहेत. त्यामुळे मला भरपूर असं एकदम समाधान वाटलं की चला. दुसरी एक गोष्ट म्हणजे बऱ्याच जणं काय करतात की त्यांना पात्रावरती किंवा आपण बाहेरून आणलेले यूज अँड थ्रोचे डिश जे आहेत ते वापरतात. तसं अजिबात करू नये, कारण आपण देवी स्वरूप मानून त्यांना पूजन करतो. आपल्या घरातील जे काही प्लेट, ताट वगैरे आहेत त्याच्यामध्येच त्यांना जेवू घालावं, कारण हा एक नियम खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे या गोष्टीचं आवर्जून लक्ष असावं. आणि मी हे दरवर्षीप्रमाणे असंच करत असते की माझ्या घरात जे आहे, माझी यथाशक्ती माझ्या घरामध्ये जे ताट ग्लास आहेत त्यामध्येच त्यांना पाणी, जेवायला या गोष्टीचं आवर्जून मी पाळते.
कोण आहे?
And
काढायली का?
मला तर फारच आवडला बाबा तुझा ड्रेस.
मी त्यामुळेच नवीन ड्रेस घातला, म्हटलं फोटो काढता येईल.
अरे काय नाही, गेट वाजले, गेट खाली, गेट वाजले खाली, खाली गेट वाजले, गेट.
झालं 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 झालं. इकडे बघा शमदे, इकडे बघा.
इथंच बस, मी आलो एक मिनिट, तू उठू नको, इथंच आहे.
Hey pretty people, please look here. Pretty people.
आमची.
काढली आणि पुन्हा.
Hey pretty people. सुंदर लोकांनी कृपया इकडे बघावे. मम्मी, मला एवढ्याच भाषा येतात. हा.
लय गोड पिल्लू आहे ग.
खूप हंबा बघ, हा हंबा कशी पेली बघ. हंबा पाणी पेली का ग? कुठे पेली हंबा पाणी? पाणी पेली.
सगळं काही खूप छान पार पडलं आणि आता मी करत आहे दशम्या, कारण सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं आपलं फराळाचं करून घ्यावं. आम्हाला दोघांनाही उपवास असतात. मी व्हिडिओचा इथंच एंड करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.